ही लढाई देशाची आहे. ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध maharashtra आहे, लक्षात घ्या. ही लढाई मोदी विरुद्ध maharashtra, ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, ही लढाई मोदी विरुद्ध शरद पवार, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. ज्या बाईनं मातोश्रीला आव्हान देण्याचा प्रयत्न केला, त्या बाईनं मातोश्रीत घुसण्याचा प्रयत्न केला, आव्हान देण्याचा प्रयत्न केला, मातोश्रीविषयी अपशब्द वापरले, हिंदुत्वाविषयी अपशब्द वापरले, त्या बाईचा पराभव करणं ही शिवसैनिकांचं पहिलं कर्तव्य आहे.